नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS 1375 Vlogs या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये तुम्हाला आपल्या कोल्हापुरामध्ये भव्य असं कृषी प्रदर्शन भरवलं जाते. माझ्या मागात तुम्ही बघू शकता, कृषी प्रदर्शन भरले. मला आत गेल्यानंतर दाखवतोच मी. आणि ह्या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे गेले अनेक वर्षे हे प्रदर्शन भरते. या प्रदर्शनात शेतीविषयक काही अवजारे असतील किंवा बचत गटातील महिलांना या ठिकाणी व्यासपीठ मिळते. हे तुम्हाला मी या प्रदर्शनाचा व्हिडिओ केला, या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पोस्ट ऑफिस चौकात आले. इथून पुढे तुम्हाला आता गाड्यांची गर्दी दाखवतो, प्रदर्शनासाठी गाड्यांची गर्दी दाखवतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्ही गाड्यांची गर्दी बघू शकताय. फोर व्हीलर गाड्या, टू व्हीलर गाड्या, भरपूर गर्दी झालेली आहे आणि खूप बाहेरून लोक प्रदर्शन बघण्यासाठी येतात. मला प्रदर्शन पुढे गेल्यानंतर दाखवतो. आपल्यालाच गाडी लावायला जागा आहे का नाही माहीत नाही. जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी गाडी पार्किंग करूया. तिथून पुढे तुम्हाला प्रदर्शन दाखवतो. रस्त्यावरून साधारण आत आल्यानंतर हा प्रदर्शनाचा मांडव आहे. ही साईडची एंट्री आहे. इथं पण तुम्ही गाड्यांचं पार्किंग बघू शकताय. पुढंपर्यंत गाड्यांचं पार्किंग आहे आणि मांडवाच्या साईडला हे सगळे जनरेटर लावलेले आहेत लाईटसाठी. त्यानंतर तुम्हाला आत गेल्यानंतर दाखवतो. त्या बाजूला समोर प्रदर्शन भरले, तिकडे तुम्ही बघू शकताय. इकडं आता हा पोस्ट ऑफिसकडनं रोड आला आहे आणि गाड्यांची गर्दी तुम्ही बघू शकताय. आणि हा रोड असा महावीर कॉलेजकडे गेला आहे. रस्त्याला खूप गर्दी आहे. आजचा प्रदर्शनाचा तिसरा दिवस आहे आणि आज आपण तिसऱ्या दिवशी आलेलो आहे. तुम्हाला पुढे गेल्यानंतर आज प्रदर्शनाची गर्दी दाखवतो. भीमा कृषी प्रदर्शन. पूर्वी कसं व्हायचं की शेतकऱ्यांना शेतात राबण्यासाठी हे भरपूर कष्ट करावे लागत असायचे. नांगरणी असेल, पेरणी असेल, सर्व प्रकारचे ही कामं असतील. ही आता सध्याच्या घडीला बघितलं तर भरपूर ही कामं मशिनरींवर अवलंबून आहेत. आता सध्या बघितलं तर नांगरण्यासाठी बैल वगैरे लागतातच, परंतु एवढ्या टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत शेती कामामध्ये. ट्रॅक्टर असेल किंवा अजून कोणत्याही प्रकारचे अवजारे असतील तर ते या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत असतात. शेतकऱ्यांना त्याचा भरपूर लाभ होत असतो. यासाठीच ही कृषी प्रदर्शन हे संकल्पना या ठिकाणी खासदार धनंजय महाडिक साहेब यांनी मांडलेली आहे.
शेतकऱ्यांना शेतामध्ये लागणारी काही अवजारे या ठिकाणी असतातच, परंतु घरगुती लोकांनाही घरामध्ये वापरासाठी काही प्रदूषण टाळण्यासाठी जी काही साधनं असतात ते देखील या प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळत असतात. जसं की आणि आपण पाहिलं तर अंगदुखी असेल, गुडघे, हातपायदुखी, आपल्याला कामामध्ये खूप या काही वेदना होत असतात, हे देखील आपल्याला टाळण्यासाठी आयुर्वेदिक औषधं ही देखील आपल्याला या प्रदर्शनामध्ये उपलब्ध होत असतात. पूर्वी आंघोळीला पाणी तापवण्यासाठी बंब किंवा चुलीचा वापर करण्यात येत होता, पण आज सध्या सोलरचा जमाना आहे. वरती टेरेसवर सोलर लावला की खाली गरम पाणी हे आपल्याला सहज शक्य होते. त्यासाठी देखील या ठिकाणी सोलर उपलब्ध होते. तसेच आपल्याला घरामध्ये व्यायाम करण्यासाठी काही व्यायामाच्या मशिनरी असतील, तसेच घरामध्ये ढास, पाली, झुरळे येत असतील तर त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी औषधं या ठिकाणी उपलब्ध आहेत. इकडे सगळ्या समृद्धीच आहे, समृद्धी. मला वाटते गेली 17 वर्षे हे कृषी प्रदर्शन चालू आहे आणि पहिल्या वर्षापासूनच ह्या प्रदर्शनामध्ये समृद्धीचा कायम स्टॉल असतोय. समृद्धीची अनब्रेकेबल उत्पादने म्हणतात ते हाच प्रकार आहे. खूप काळ टिकतात, त्यामुळं अनब्रेकेबल असं म्हटलं जाते. खूपच चांगली अशी या ठिकाणी प्लॅस्टिकची त्यांची सगळी उत्पादनं आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकताय आयुर्वेदिक अशी औषधं, तेल आहे. त्यानंतर प्रदर्शनामध्ये फोर व्हीलर गाड्या, टू व्हीलर गाड्या असतील त्यांचे देखील या ठिकाणी स्टॉल असतात. त्यानंतर सावंत सेंद्रिय फार्म हे देखील खूप जुनं आहे. पहिल्या वर्षापासूनच हे कृषी प्रदर्शनामध्ये आहेत. तुम्ही बघू शकताय लिंबवाचं या ठिकाणी त्यांचं स्टॉल आहे.
तसेच एकदम स्वस्तात आणि तुम्हाला परवडेल अशा दरात या ठिकाणी लाईफ TV म्हणून एक स्टॉल आहे. मंगळवार पेठेमध्ये त्यांचं दुकान आहे, त्यांचा देखील स्टॉल आहे. तुम्ही अवश्य भेट देऊ शकताय. महिलांना जेवणासाठी कांदा, बटाटू, लिंबू हे सर्व वेळेवर कापायला लागते, पण सध्याची मशिनरी बघितली तर खूपच काम सोपं झालेलं आहे. त्यासाठीच ही छोटी छोटी मशिनरी आलेली आहेत. तसेच या ठिकाणी पापड असतील किंवा चपाती बनवण्यासाठी काही मशिनरी असतील. तसेच आपल्याला उन्हाळ्यामध्ये ज्यूस प्यायला लागतात, ते ज्यूससाठी देखील ज्यूस मशीन या ठिकाणी अवेलेबल आहेत.
कुठल्याही भाज्या घ्यायच्या काकू, इकडे बघा. कुठल्याही भाज्या घ्यायच्या, कच्चं कट करायचं, फक्त मसाला टाकायचा, घट्ट लावायचं, तळायचं. बाकी घरचं काही टाकायची घालायची गरज लागत नाही. नमक, मिरची, कोथिंबीर, जिरा असेल काहीच नाही लागायचं. फक्त हा मसाला आणि पाणी, घट्ट लावायचं, तळून खायचं. बघा, बाकी घरचं काय लागत नाही. 100ला एक पाकिट, 2.5 किलो म्हणजे वर्षभर टिकते. वर्षभरात कधी बनवायचं आणि कधी खायचं. नुसतं पाणी, मसाला, घट्ट लावायचं, तळून खा.
काही लोकांना आपल्या बंगल्याच्या शेजारी बांबूची मोठी मोठी झाडे लावण्याची या ठिकाणी आवड असते, त्यांना देखील हे स्टॉल खूपच उपयोगाचं आहे. तसेच शेतकऱ्यांच्या खूपच गरजेचं असं हे कडबाकुट्टी मशीन हे देखील प्रदर्शनामध्ये उपलब्ध आहे. दिवसभरामध्ये काम करून आपल्याला थकवा जाणवत असतो, त्यासाठी आपल्याला शरीराला मसाज करण्यासाठी या ठिकाणी छोटी छोटी देखील साधनं आहेत. तर सर्व सगळं स्टॉल आहे, तिथनं आता आम्ही बाहेर पडलोय. आता आम्ही समोर चाललोय, तिथं थोडं स्टॉल आहेत आणि इथनं आता मग आपण बाहेर पडणार आहे. बाहेरचं तुम्हाला एरिया दाखवतो.
चकली बना, शेवा बना, मैगी बना, पापड़ी बना, ये बघा कैसे बनेगा, कैसे सिस्टम बघा, बघा डेमो बघा, इकडे बघा, जो डेमो नहीं देखता डेमो बघा, इकडे बघा. मस्त कोई भी ताटली बना के ताटली को इस कटर में एक लगा देना, जो भी साथी को बना देना, एक जो भी खाते इस कटर में डाल देना. कौन सा भी आटा खा के बनाना, दही बना, बेसन, तांदूळ, ज्वारी, भाजी, कौन सा भी आटा खा के आप लोग बारीक से में सिलाना नहीं है. सब दावे के दावे के तेल में फ्राई करोगे, ऑटोमेटिक आपका
सगळं फेरी मारून झाल्यानंतर आता इकडं खाद्य स्टॉल आलेला आहे. सगळी वस्तू अवजारे यांच्या स्टॉलपासून आता आपण इकडं समोरून बाहेर आल्यानंतर इकडे सगळे खायचे स्टॉल आहेत. इथनं पण आता आपण बाहेर आलोय आणि बाकीचं आता तुम्हाला प्राणी पक्षी काय काय आहेत किंवा अजून काय काय बघण्यासारखं आहे ते दाखवतो. आणि त्यानंतर बचत गटाच्या महिलांचे देखील स्टॉल आहेत, ते देखील तुम्हाला दाखवतो. कृषी प्रदर्शनाचं सगळ्यात खास आकर्षण म्हणजे हा जगातील सगळ्यात उंच भारदस्त रेडा विधायक तुम्हाला दाखवतो. आतमध्ये आता बघायसाठी केवढी गर्दी आली हवा त्या रेड्याला. साधारण ह्या विधायक रेड्याला बघितल्यानंतर आता आपण ह्या समोरच्या मांडवामध्ये असणारे काही प्राणी आहेत ते प्राणी दाखवतो तुम्हाला. इथं घोडे आहेत, तसे इकडे पक्षी आहेत आणि त्याच्या मागं गाई, म्हशी, बैल आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यानंतर बघा. खासदार धनंजय महाडिक साहेब यांना प्राणी पाळण्याचा खूपच चांगला छंद आहे. त्यांचे स्वतःचे घोडे देखील आहेत. त्यानंतर पक्षी देखील त्यांना खूपच आवडतात. त्यामुळे पक्षी देखील या ठिकाणी प्रदर्शनामध्ये एक विशेष आकर्षण असं आपल्याला पाहायला मिळते. साधारण आता आपण तिथं घोडे आणि बाकीचे जे छोटे छोटे पक्षी आहेत ते आता बघून आले. तिथनं आता आपण ह्या समोर मांडवात जाणार आहे. इथं कंधारी गाय, म्हशी, बैल ते नाही तुम्हाला ते दाखवतो आता पुढे गेल्यानंतर.
शंकर मुरा जातीचा रेडा, 1 टन वजन आहे. गाई म्हशी बैल बघून आता आपण या बाजूला बाहेर जाणार आहे. इकडे बचत गटांचे महिलांचे स्टॉल आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. भागीरथी महिला संस्था यांच्या वतीनं बचत गटातील महिलांना एक व्यासपीठ मिळवण्यासाठी हे कृषी प्रदर्शन एक मोठं व्यासपीठ दरवर्षी या महिलांना मिळते. खासदार धनंजय महाडिक साहेब यांचा थोरला मुलगा म्हणजेच पृथ्वीराज महाडिक साहेब हे देखील या ठिकाणी खाण्याचा आस्वाद घेण्यासाठी आले होते. तुम्ही बघू शकताय. ह्या बचत गटामध्ये काही महिलांनी असे स्टॉल टाकून टाकून या ठिकाणी नाश्त्याचे म्हणजे एक मोठे व्यवसाय चालू केलेले आहेत आणि त्या व्यवसायावरून एकेकाने हॉटेल देखील काढलेले आहेत आणि त्याचं हे मोठं असं उदाहरण आहे, ते म्हणजे कृषी प्रदर्शन. बचत गटाच्या स्टॉलमधून बाहेर आल्यानंतर डायरेक्ट इथं कृषी प्रदर्शनाचा एंट्रन्स आहे, त्या एंट्रन्सपाशी येते. या बाहेर असे हे लहान मुलांसाठी जम्पिंग जॅक तसेच लहान पाळणे ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तसेच खाऊच्या गाड्या देखील आहेत. नंतर कृषी प्रदर्शनाची एंट्री आहे आणि हे सगळे स्टॉल आहेत आणि हे बरोबर समोरच एंट्रीच्या समोरच बरोबर हा स्टेज मारलेला आहे. हा स्टेजवर कार्यक्रम असतात, ते तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवतो. हा एंट्रीला असा समोर कारंजा आहे आणि ह्या कारंजाच्या मागं बरोबर हा स्टेज आहे. इथं कार्यक्रम चालू आहेत. गाणे म्हणायचा कार्यक्रम चालू आहे इथं.
गेली 17 वर्ष खासदार धनंजय महाडिक यांच्या संकल्पनेतून कृषी प्रदर्शन चालू आहे. त्याचा लाभ शेतकऱ्यांना तर होतच आहे, त्याचबरोबर बचत गटातील महिला असतील यांना देखील याचा लाभ खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याचं श्रेय जाते महाडिक परिवाराला. निस्वार्थीपणे या ठिकाणी समाजकारण करत असताना खूपच लोकांना त्यांचा स्वभाव आवडतो. हे संपूर्ण व्हिडिओ बघितला असेल, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, लोकांना पाहायला मिळेल त्यासाठी शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.